आज या ठिकाणी फार दिवसांनी असा एकोपा आणि गावची बैठक एखाद्या उमेदवाराच्या पाठीमागं या ठिकाणी उपस्थित मंडळींचं मी प्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो का आपण मनापासून या ठिकाणी ह्या विषयासाठी इथं उपस्थित झालेला आहात. आता निवडणूक म्हटलं का समाजकारण आणि समाजकारणामध्ये त्याच्याबरोबर राजकारण असे दोन विषय असतात. खुर्ची मिळवण्यासाठी राजकारण करावं लागतं आणि खुर्ची मिळाल्यानंतर समाजकारण करायचं असतं. ज्या खुर्चीमध्ये आपण बसलो त्या खुर्चीची उंची वाढवण्याचं काम त्या व्यक्तीकडनं निश्चितच व्हायला पाहिजे आणि तो जे जी व्यक्ती ते काम करतो त्याच्यासाठी कधीच समाज मागं राहत नाही किंवा मागं हटत नाही. आणि तेच छोटंसं का होईना पण ह्या गावचं उपसरपंच सरपंच पद संजूभाऊनी या ठिकाणी जे भूषवलं त्या कामाची पोचपावती आज या ठिकाणी आपण पाहत आहोत. मी थोडंसं वैयक्तिक माझ्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. आज या ठिकाणी उपस्थित मंडळी जेवढे आहेत त्यातील जवळजवळ सत्तर टक्के तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कधी कधी सिंहावलोकन करावं लागतं, इतिहास समोर ठेवून आपला भूगोल कसा आहे याचं निरीक्षण करावं लागतं. मी या ग्रामपंचायत पिंपळगावच्या ग्रामपंचायतमध्ये पंच्याण्णव साली पहिला असा एक व्यक्ती आहे का ग्रामपंचायत स्थापनेपासून ग्रामपंचायतीची सदस्य निवडीसाठी कधीच निवडणूक झाली नव्हती आणि बिनविरोध म्हणजे त्यावेळची जी समाज व्यवस्था होती, सामाजिक बैठक होती, स्वर्गीय आपल्या गावचं भूषण आदरणीय पुंडलिकांना खांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगावची बैठक असायची आणि त्या बैठकीतून ग्रामपंचायत सदस्य हे निवडले जायचे. आणि निवडणूक प्रक्रिया काय असते, फॉर्म कसा भरायचा आणि विरोध कसा करायचा हा विषय त्यावेळेस कधी पण समाजामध्ये कधी पाहायला मिळाला नाही. मी मुंबई स्थित असताना काही कारणास्तव मला गावाला यावं लागलं. आमचे मोठे बंधू हनुमंत गावडे यांचं सत्याऐंशी साली लग्न झालं आणि त्यांच्या लग्नानंतर मला गावीच थांबावं लागलं आणि आईने सांगितलं की तू आता काय मुंबईला जात जाऊ नको, तू इथंच थांब. तर त्याच्यानंतर सत्याऐंशी ते पंच्याण्णव हा जो कालावधी होता हा माझा सामाजिक कामामध्ये जसा आमचा पुतण्या सुनील शेठचा चिरंजीव विनय गावडे यांनी मगाशी जी भावना व्यक्त केली, तरुण रक्त असतं, भावना असतात, समाजामध्ये आपण नवीन नवीन गोष्टी पाहत असतो आणि मग ते एक रक्त सळसळतं, सामाजिक कामाची आवड निर्माण होते आणि त्याच्यातूनच काहीतरी चांगलं घडत असतं.
नवी पालवी ही फुटत असते, ती हिरवीगार दिसते, जुनी पानं गळत असतात. असं समाजामध्ये परिवर्तन घडत असताना त्या काळामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गावात वावरलो आणि गावच्या बैठकीमध्ये मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी माझ्या नावाचा उल्लेख केला गेला. मला त्या ठिकाणी बिनविरोध कमिटीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी माझा स्वीकार केला. आणि फॉर्म भरायच्या अगोदर एक चार सहा दिवस बऱ्यापैकी गावामध्ये राजकारणाची उलथापालथ झाली. माझा स्वभाव वैयक्तिक माझा तो दोष असेल असं समाजाला वाटतं, पण मी माझ्या त्या स्वभावावरती, माझ्या त्या वागण्यावरती मी ठाम आहे. मी शक्यतो खरं बोलतो, बरं वाटेल असं मला बोलायला मला पटत नाही. समोरच्याला खुश करायचं, त्याला बरं वाटेल असं बोलायचं आणि मग आपण काहीतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं, ही ही वृत्ती मी कधीच ठेवली नाही. त्याच्यामुळं मला त्यावेळेस विरोध झाला. मा आमचाच भाऊ, चुलत भाऊ रवींद्र गावडे याचा फॉर्म भरला गेला माझ्या विरोधामध्ये आणि त्यावेळेस पॅनल लागलं. संपूर्ण पॅनलच्या विरोधात मी एकटाच, मला बाजूला टाकलं गेलं. मी सिंगल लढाई केली, दोन जागांसाठी तिघे जण उभे राहिलो आणि माझा त्या ठिकाणी चार मतांनी विजय झाला. मी ग्रामपंचायत सदस्य झालो. त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी उपसरपंच उपसरपंचाची निवड या ठिकाणी प्रक्रिया पार पडली. त्यावेळेस योगायोगाने मी एकटाच, नऊ पैकी आठ माझ्या विरोधातले आणि परमेश्वराच्या मनामध्ये काहीतरी चांगलं असेल माझ्यासाठी आणि ती तो योग जुळून आला. त्या ठिकाणी मला उपसरपंच पद हे मिळालं आणि मी त्या खुर्चीला न्याय देण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मी माझ्या आयुष्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी किती निधी येतो, कुठून येतो, कसा येतो, त्याला कसे ठराव केले जातात याचं माझं खूप अज्ञान होतं. सुरुवातीच्या काळामध्ये काही अडचणी जाणवल्या. पाच सहा महिने मला थोडं अपमानित पण केलं गेलं. काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं व्यवस्थित मिळत नसायची. ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक जो होता तो तो तेरा वर्षे आपल्या गावामध्ये होता आणि त्या आपल्या गावच्या बोडक्यावर बसलेला तो माणूस खाली उतरवण्याचं सुरुवातीचं पहिलं काम मी केलं. आणि इथं उपस्थित मंडळींना ही आठवण का करून देतो, तर पंचायत समितीमध्ये त्यावेळेस जे सभापती होते त्यांच्याकडे मी विनंती केली, अर्ज भानगडी केल्या. नऊ पैकी सात सदस्यांच्या मला ग्राम ग्रामसेवकला हटवण्यासाठी सह्या मिळाल्या. तर काम करत असताना खूप अडचणी येतात आणि त्याच्यातून समाजाचं चांगलं काहीतरी घडत असतं, बदल होत गेले, कामं झाली. त्यावेळेस काही कामं आपण जी सुचवली तर त्याचा या ठिकाणी आज गावाला चांगला उपयोग झाला. अण्णावरणीचं घर म्हणजे उद्धव पाटाच्या घरापासून तर सातपीर बाबा आणि त्यापासून खाली सत्यकोनापर्यंत तो एल आकारामध्ये तो रस्ता त्यावेळेस बाळासाहेब दांगट हे आमदार होते, त्यांच्या निधीतून तो काम झालं. आपल्याला सत्यकोनावरचा केटीवेर जो आहे तर त्या केटीवेरची पायाभरणी बाळासाहेब दांगट यांच्या हस्ते त्यावेळेस माझ्याबरोबर गौतम शेठ लोखंडे, स्वर्गीय शांताराम शेठ शांताराम वराडी आणि आम्ही मंडळींनी त्यावेळेस आपले छोटे मोठे कार्यकर्ते आपण बरोबर घेऊन बाळासाहेब पाटीलच्या ऑफिसला बसलो. बाळासाहेब दांगट आपल्याकडे आले, ती साईड पाहिली त्यांच्या गाडीमध्ये, त्यांनी मला स्वतः घेतलं. त्यांनी त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळेपर्यंत बाळासाहेब दांगट यांनी आपल्याला त्यावेळेस मदत केली होती. आणि त्याचं बऱ्यापैकी श्रेय मंत्रालयामधलं वसंतराव वराडे आपले मुंबई स्थित काम करतात पोलीस खात्यामध्ये, तर त्यांनी त्यावेळेस मदत केली. आणि त्याच्यानंतर काही थोडी अडचण निर्माण झाली. दोन हजार साली आमचा कार्यकाळ संपला. मी उपसरपंच पदावरून म्हणजे ग्राम पंचायत सदस्य पदावरून पायउतारा झालो. आणि असा सगळा एक आठवणींचा सगळा या ठिकाणी आता बऱ्याच मंडळींनी, तरुण मंडळांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केल्या. या ठिकाणी माझं थोडंसं हे लांबलंय बोलणं, पण संजू भाऊ या ठिकाणी प्रामाणिकपणे त्यांनी ग्रामपंचायतीचं काम केलं, त्यांना कामाचा चांगला अनुभव आहे. त्यांनी आता गावच्या पुढे पंचायत समिती, पंचायत समितीच्या नंतर जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेच्या नंतर विनोद सांगितले आमदारकी, तर सगळ्या पदांचा पदांवरती त्यांना त्या ठिकाणी मान मिळो अशी या ठिकाणी मी या ठिकाणी शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सामाजिक काम करताना त्यांनी जे बांधिलकी ठेवलेली आहे, मग गाडा असेल, आपण काही धर्मदायक कामं भरपूर करतात, आपण व्यावसायिक पण आहात, व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा आपण माणसं भरपूर जोडलेली आहेत. गिरायक आल्यानंतर त्या गिरायकाचं समाधान होईल आणि त्याच्याकडनं त्याला कमी नफ्यामध्ये चांगलं कसं वस्तू देता येईल हे तुम्ही काम चांगलं करताय. आम्ही त्या गोष्टीचा नेहमीच पाठ म्हणजे मागोवा घेत असतो. या ठिकाणी थोडंसं वातावरण मी बोलायला लागल्यानंतर शांत झालेलं आहे, पण कसं असतं का काहीच बोलणं थोडंसं जरा थोडंसं मला वाटतं बघ का मी जे आहे ते आपलं सरळ सरळ याने करतो. पण माझी एक विनंती आहे, आता पंचायत समिती जिल्हा परिषद आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायत आहे आणि पंचायत समितीमध्ये तुम्हाला ओबीसी आपण जे उल्लेख केला ओबीसी मतदारसंघ आपल्याकडे आहे सावरगाव गणामधून, त्या ठिकाणी तुम्हाला ती संधी मिळते. आणि सामाजिक न्याय, सगळ्यांना समान संधी मिळावी, सगळ्या म्हणजे महिला असेल पुरुष असेल सगळ्यांचं आरक्षण ज्याचं त्यांना त्याचा लाभ घेता यावा, ही जी भूमिका त्या भूमिकेतून आपण तुम्ही पुढे आलात, तुम्हाला ही संधी नक्की मिळाली. नक्कीच या ठिकाणी कोणाची पक्षीय काही कुचंबना होण्याचे काही कारण नाही, गाव म्हणून आम्ही तुमच्याबरोबर शंभर टक्के आहे. आणि कसं असतं, काही गोष्टी सगळ्यात बोलून दाखवता येत नाही, जे आपल्या मनात आहे ते होटात आलंच पाहिजे असं काही नाही. पण शंभर टक्के गाव म्हणून तुम्हाला फार मगाशी सांगितलं का कोण बोललं का डबे घेऊन आपण स्वतःची भाकरी बांधून आम्ही तुमचा प्रचार करू, ही गावापुरती संकल्पना ठीक आहे, पण गाव सोडल्यानंतर बाहेरच्या गावामध्ये गेल्यावर तुम्हाला मते मिळवण्यासाठी भरपूर खर्च करावा लागेल. आणि आता पूर्वीसारखे तसे दिवस राहिलेले नाहीत, कारण पूर्वी लोक शब्दाला मान द्यायची, समोर उभा असला तरी जर समजा काही हात जोडले तरी तो माणूस म्हणायचा का बाबा या माणसाला आपण मत देणार आहे, तशी परिस्थिती राहिली नाही. खर्च खूप करावा लागणार आहे, तो कोणत्याही पद्धतीने करावा लागेल हे सांगता येत नाही. पण आपली गावची बैठक अशीच जर ठेवायची असेल, आपण म्हणजे ओपन आणि ओबीसी बीसी कोणत्याही कॅटेगरीमध्ये आपलं गाव कधी तसे त्या पद्धतीने विचार करत नाही. पण माझी अशी एक विनंती आहे, पुढं ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतसाठी जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये आपण पण आपण सगळे आपण एकत्र राहू हीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपलं गावचं समाज आणि धार्मिक जी बैठक आहे ती बिघडायला नको हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी संजीव भाऊंना आपल्या सर्वांच्या आणि माझ्या वैयक्तिक गुणवंत गावडे म्हणून आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने, आमच्या भावकीच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि आम्ही ठामपणे तुमच्या बरोबर राहू. याबद्दल याबद्दल तुम्ही कोणतीही शंका मनात बाळगायची नाही. आपले तुम्ही सोन्याचे आहात, तुम्ही सोन्यासारखंच तुमचे कान सुद्धा सोन्याचे ठेवा. कोणी कोणाला काही कानात सांगायला आलं, यांनी त्याला सांगितलं, त्याने सांगितलं, ह्या गोष्टी बऱ्यापैकी राजकारणात चालतात. तर असे काही लोक असतील ते त्यांचं ऐका, मनात ठेवा, आपलं दिवस पहिला पुढचं काम साधून घ्या, तुम्ही यशस्वी व्हा. आम्ही विजयाचा गुलाल या ठिकाणी गावामध्ये पहिल्यांदा तुमच्यासाठी आम्ही उधळू आणि ते ती शक्ती, ती भक्ती श्रीराम प्रभूच्या याच्यातून माध्यमातून आशीर्वादाने आपल्याला मिळणार आहे, यात काही शंका बाळगू नका. मी या ठिकाणी तुम्हाला सुइच्छितो आणि या ठिकाणी मी थांबतो. माझं लांबलेलं भाषण त्याच्याबद्दल मी आपली क्षमा मागतो.